नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली नऊ हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली पाच हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार दोनशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल, आवक आलेली दीड हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार तीनशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार तीनशे त्रे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे आठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेडे जात आहे लोकल, आवक आली आठशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानवत, बा आवक आलेली बारा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आले दोन हजार दोनशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.